सोन्याच्या बाजारात आज मोठा धमाका झाला आहे, कारण आत्ताच भारत सरकारने नवीन सोने बिल लागू केले. एका अतिशय ऐतिहासिक निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलाय. मंत्रिमंडळाच्या बैठकीत नवीन सोने बिल जाहीर झालं आहे, ज्यामुळे संपूर्ण सराफा बाजारात एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. आज बाजार उघडताच सोन्याच्या भावात विक्रमी घसरण पाहायला मिळाली. सोने बिल लागू झाल्यामुळे पाच मिनिटापूर्वीच सोन्याचे नवे भाव जाहीर झाले आहेत, ज्यामुळे दुकानांमध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. भारत सरकारने नवीन सोने बिल लागू केले आहे, ज्यामुळे सोने चांदीचा भाव देशभरात विक्रमी नियंत्रणात आला आहे. या ऐतिहासिक सोने बिलामुळेच काही मिनिटांपूर्वी सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्यामुळे सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांना एक मोठी खुशखबर मिळाली आहे. सरकारने घेतलेल्या या मोठ्या निर्णयामुळेच आज सोन्याचे चांदीचे भाव अक्षरशः नियंत्रित झाले आहेत. मग आजचे सोने चांदीचे ताजे भाव नेमके काय आहेत? आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोनं किती रुपयांना विकले जात आहे, तसेच चांदी किती रुपये प्रति किलोग्रॅमने आज विकली जात आहे? हा भाव ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसणार आहे. हे भाव जर तुम्ही बघितले तर तुम्हाला सोनं लगेच खरेदी करावंसं वाटेल, पण हे जे दर आहेत ते आणखी कमी होण्याची शक्यता आहे, कारण की दोन हजार सव्वीसच्या सोन्याच्या भावाविषयी एक मोठी भविष्यवाणी देखील झालेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला आत्ताच्या आत्ता सोनं खरेदी करायचं असेल तर थांबा, हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की पुढे भाव किती रुपयांनी कमी होणार आहेत याची सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सोने चांदीच्या बाबतीत अतिशय महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत, ज्यामुळे सोन्या चांदीच्या भावात प्रचंड मोठी उलथापालथ पाहायला मिळाली आहे. ऐतिहासिक सोने बिल लागू झाल्यामुळे सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये एक आनंदाची लाट पाहायला मिळत आहे. आजचे सोन्याचे ताजे दर अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट काय आहेत? आज चांदीचा दर कशा पद्धतीने असणार आहे? भारत सरकारने लागू केलेल्या नवीन सोने बिलामुळे तसेच जागतिक बाजारातील नवीन नियमावलीमुळे सोन्याचा बाजारभाव दोन हजार सव्वीस मध्ये कसा राहणार आहे? सरकारने सोन्याच्या बाबतीत काय मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे येणाऱ्या दोन महिन्यात सोन्याची हालचाल कशी राहणार आहे? लग्नसराईमध्ये सोनं खरेदी करण्याची खरोखर योग्य वेळ कोणती आहे? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोन्याविषयी आलेले महत्त्वाचे अंदाज कोणते आहेत आणि दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याच्या भावात किती रुपयांनी बदल होईल? सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक पाहायचा आहे. गेल्या दहा महिन्यांतील सर्वात मोठी घसरण आज सोने चांदीच्या दरांमध्ये झाली आहे. आज अक्षरशः सोने चांदीचे मूल्य नियंत्रणात आले आहे. जेव्हा भारत सरकारने नवीन सोने बिल लागू केले आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील घडामोडींवर नियंत्रण ठेवले, तेव्हा सोन्या चांदीचा भाववाढीचा बुडबुडा फुटला. या महत्त्वाच्या बातमीमुळे संपूर्ण सराफा बाजारात उत्साहाचं वातावरण पसरले, ज्यामुळे सोन्याच्या मूल्यात अभूतपूर्व घसरण दिसून आली. सोने बिलाच्या या महत्त्वपूर्ण निर्णयाने देशभरात चर्चा उडवून दिली. यानंतर सरकारने सोने चांदी संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला, ज्यामुळे आजचे सोन्याचे दर विलक्षण पद्धतीने जाहीर झाले. परिणामी संपूर्ण सराफा बाजारात विक्रमी गर्दी झाली आहे. देशाला आनंदित करणारी नवीन सोने बिलाची ही घोषणा विशेषतः सोने चांदीच्या बाजाराशी संबंधित आहे.
दोन हजार सव्वीसमध्ये सोने चांदीचे दर कसे बदलणार याबद्दलची ही शंभर टक्के खरी पण महत्त्वपूर्ण भविष्यवाणी पुढे आहे, ज्यामुळे आता सामान्य व्यक्तीलाही सोनं खरेदी करता येणार आहे. आजचा दर इतका खाली आला आहे की सकाळपासूनच लोकांची खरेदीसाठीची लगबग सराफी दुकानांमध्ये दिसत आहे. सोन्याच्या मूल्यात इतक्या विक्रमी घटीचे प्रमुख कारण ठरले आहे भारत सरकारने लागू केलेले नवीन सोने बिल. दोन हजार सव्वीसमध्ये सोन्यात नेमकं असं काय घडणार आहे की ज्यामुळे अक्षरशः बाजारात उत्साह उडाला आहे? सोने बिलाने सोन्या चांदीवर कशा प्रकारे प्रभाव टाकला आहे, ज्यामुळे सोन्याचे वाढते दर एका दिवसात कसे काय नियंत्रणात आले आहेत? सरकारने असा कोणता अभूतपूर्व निर्णय घेतला की ज्यामुळे सहा महिन्यात जेवढी किंमत कमी झाली नव्हती तेवढी एका दिवसात झाली आहे? सोन्याच्या मूल्यात किती बदल झाला, आजचे सोन्याचे दर काय आहेत, चांदी किती रुपयांनी खाली आली हे मी तुम्हाला नक्की सांगेन. पण बाजारातील खरा बदल या सरकारी निर्णयामुळे झाला आहे. एक अशी भविष्यवाणी जी सांगते की दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे दर किती राहतील. ज्यांना सोनं विकत घ्यायचं आहे त्यांच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण या सरकारी निर्णयामुळे सोन्याचे दर कमी झाले आहेत. ते नेमके किती दिवस कमी राहणार, दोन हजार सव्वीसमध्ये काय होणार आहे, सोने बिलाने सोन्या चांदीवर कशा प्रकारे प्रभाव टाकला आहे, आजचा सोन्याचा सद्यस्थितीतील भाव किती आहे, चांदी आज किती रुपयांनी स्वस्त झाली आहे, सर्व सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही फक्त दोन मिनिटं काळजीपूर्वक लक्ष द्या, कारण की या माहितीमुळे तुमची हजारो नाही तर लाखांची बचत होऊ शकते. गेल्या दोन महिन्यात सोन्याने सर्व मागील विक्रम मोडले होते. लोक सोन्याचे दर कधी कमी होतात, सोनं स्वस्त कधी होईल याची वाट पाहत होते. दिवाळीच्या काळात सोन्याचे दर गगनाला भिडले होते. त्यानंतर काही दिवस ते उतरू लागले. पण आज जे घडले ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण नवीन सोने बिलाची बातमी जाहीर झाल्यानंतर गेल्या सहा महिन्यात जेवढे दर खाली आले नव्हते तेवढे एकाच दिवसात आले आहेत. त्यामुळे आजचे सोन्याचे दर पाहून तुम्हाला मनस्वी आनंद होईल. आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे दर ऐकल्यानंतर तुम्ही इतके उत्साहित व्हाल की लगेच सोनं खरेदी करण्यासाठी जाल, कारण सोन्या चांदीचा अखेर मूल्यांकनाचा फुगा फुटला आणि त्यातल्या त्यात भारत सरकारने नवीन सोने बिल लागू केले आहे, जी दोन हजार सव्वीस मधील सोन्याच्या मूल्याशी संबंधित आहे. एक जानेवारीपासून सोन्याचे दर कसे बदलणार या संदर्भात सोने बिलाच्या या निर्णयाची बातमी आली, ज्यामुळे सोन्याचा भाव अक्षरशः नियंत्रणात आला आहे. मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या मूल्याने लोकांना त्रास दिला होता. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता दीड लाखाच्या वर जाईल, तर काही लोक दोन लाखाच्या पार होईल असे म्हणत तेव्हा सोनं आभाळाला गवसणी घालत होते. पण अचानक नवीन सोने बिलामुळे संपूर्ण बाजाराचे स्वरूप बदलून गेले आहे. मग आजचे सध्या सोन्याचे दर किती, चांदीचे दर किती ते मी सांगेनच. पण मग सोने बिलाने सोन्या चांदीवर कशा प्रकारे प्रभाव टाकला आहे, दोन हजार सव्वीस मध्ये दर किती रुपयांनी राहतील, दोन हजार सव्वीस मध्ये असं काय होणार आहे की ज्यामुळे लोक आजच खरेदी करायला धावत आहेत. पहा, तुम्हाला जर तुमच्या लग्नासाठी, विविध समारंभांसाठी किंवा गुंतवणुकीसाठी जर सोनं विकत घ्यायचं असेल तर तुम्ही ही माहिती पूर्णपणे पाहून घ्या. मी तुम्हाला ताज्या भावाबद्दल सांगणार आहे.
आज सगळ्यात आधी आपण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा सध्या भाव काय आहे ते पाहतोय आणि त्यानंतर दोन हजार सव्वीसची नवीन भविष्यवाणी काय आहे, काय घडामोड झाली सोन्याच्या बाबतीत की ज्यामुळे अक्षरशः लोक आज दुकानांमध्ये गर्दी करत आहेत. पहा, सगळ्यात पहिला आपण आजचे वर्तमान दर जाणून घेऊयात आणि त्यानंतर दर का वाढत आहेत, का कमी होत आहेत, सोने बिलाने सोन्या चांदीवर कशाप्रकारे प्रभाव टाकला आहे, दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय आहे, सरकारने का निर्णय घेतला, सगळं सविस्तर तुम्हाला दोन मिनिटांच्या आत स्पष्ट करून सांगणार आहे. नवीन सोने बिलाने सोन्या चांदीवर कशाप्रकारे प्रभाव टाकला आहे, दोन हजार सव्वीस मध्ये काय भाव राहणार आहे. पहा, जर तुम्हाला दीर्घकाळ गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं असेल, लग्नासाठी घ्यायचं असेल, काहीही असो, दोन हजार सव्वीस आता फार तर फार एक दीड महिन्याच्या अंतरावर आहे. जर तुम्ही आत्ता सोनं खरेदी केले तर कदाचित तुम्ही नुकसानीत राहाल, कारण दोन हजार सव्वीसच्या बाबतीत एक महत्त्वाची सोने बिलाच्या प्रभावाची बातमी आत्ताच त्या ठिकाणी जाहीर झाली आहे. ती ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. पहा, दोन हजार सव्वीसला नेमकी काय घटना घडेल ती सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात आणि त्यानंतर लगेच आजचा वर्तमान भाव काय आहे, आज सोनं अठरा कॅरेटचा काय भाव आहे, बावीस कॅरेट चोवीस कॅरेटचा काय भाव आहे, चांदीचा प्रतिग्राम काय दर आहे, सगळं सांगतो. पण दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय? पहा, तीन प्रमुख अंदाज समोर आले आहेत. खरं तर चार अंदाज आले होते, त्यातील तीन अंदाज हे विशेषज्ञ लोकांचे आहेत, म्हणजे तज्ज्ञ लोकांचे आहेत. पण चौथी ही भविष्यवाणी आहे आणि ती सर्वात महत्त्वाची आहे. पहा, ही जर भविष्यवाणी लक्षपूर्वक तुम्ही लक्षात घेतली तर तुमचे सोन्यामध्ये नुकसान होणार नाही. पहा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याचे दर किती रुपयांनी वाढणार आहेत. तर याविषयी चार महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत. तर पहा, ही एक अशी भविष्यवाणी आहे अशा व्यक्तीने केली आहे ज्यांचा मृत्यू शंभर दोनशे वर्षांपूर्वीच झाला आहे, पण ती अशी महिला होती त्यांच्या सगळ्या भविष्यवाण्या खऱ्या ठरलेल्या आहेत. आणि त्यातल्या त्यात सोन्याच्या भावाविषयी दोन हजार सव्वीसला नेमकं काय होणार ही सर्वात मोठी भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी सादर झाली आहे. पहा, तीन अंदाज आहेत. पहिला अंदाज, दोन हजार सव्वीस मध्ये एक लाख अडतीस हजार रुपयांपर्यंत सोनं दहा ग्रामपर्यंत पोहोचेल. दुसरा अंदाज, छप्पन्न हजार रुपये प्रति दहा ग्रामच्या आसपास सोनं खाली येऊ शकतं. तिसरा अंदाज, सत्याहत्तर हजार ते सत्त्याण्णव हजार रुपयांच्या आसपास सोनं फिरू शकतं. पण भविष्यवाणी बघा, भविष्यवाणीमुळेच खरं तर सगळ्या मार्केटमध्ये चर्चा घातली आहे. कॅश क्रश म्हणजे एक प्रकारचे आर्थिक संकट दोन हजार सव्वीस मध्ये येणार आहे आणि दहा ग्रॅम सोन्याची किंमत एक लाख बासष्ट हजार चारशे तीस ते एक लाख ब्याऐंशी हजार चारशे तीस पर्यंत जाऊ शकते, अशी ही भविष्यवाणी वर्तवण्यात आली. आता तुमचे काय मत आहे? पहा, सर्वात आधी आपण चांदीचे वर्तमान दर पाहतोय. एक ग्रॅम चांदीचा जो दर आहे तो एकशे एक्कावन्न पूर्णांक पाच रुपये प्रतिग्राम आहे. त्यानंतर दहा ग्राम चांदी एक हजार पाचशे पंधरा रुपयांत मिळणार, तर एक किलोचा आजचा चांदीचा भाव एक लाख एक्कावन्न हजार पाचशे रुपये असणार. आता सगळेजण ज्याची वाट पाहत आहात तो म्हणजे सोन्याचा दर. अठरा कॅरेट सोन्याचा जो दर आहे एक ग्रॅम वजनाचा तो आहे नऊ हजार चारशे पंचावन्न रुपये प्रतिग्राम.
तोच अठरा कॅरेट दहा ग्राम सोन्याचा दर बघायला गेलं तर तो आहे चौऱ्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचा दर जो आहे तो एक ग्रामसाठी अकरा हजार दोनशे चोवीस रुपये प्रतिग्राम. तोच बावीस कॅरेट दहा ग्रामचा दर असेल एक लाख बारा हजार दोनशे चाळीस रुपये. चोवीस कॅरेट सोन्याचा दर बघायला गेलं तर एक ग्रामसाठी बारा हजार तीनशे ऐंशी रुपये आणि दहा ग्राम चोवीस कॅरेटचा दर आज बघायला गेलं तर एक लाख त्रेवीस हजार आठशे रुपये आहे. सोने चांदीच्या दरामध्ये आता दिवाळीपेक्षा खूप मोठी घसरण आता पाहायला मिळतंय. एक लाख एकतीस हजार रुपयांपर्यंत गेलेलं सोनं अक्षरशः आता नियंत्रणात आलेलं पाहायला मिळतंय. मग आता खरंच हा भाव घेण्यासारखा आहे का? तुमच्या याच्यावर काय मत आहे? तुमच्या जिल्ह्यामध्ये सध्या सोने चांदीचा दर काय सुरू आहे? तुमच्या मते आता सोनं खरेदी करायला पाहिजे ते थांबायला पाहिजे? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.